नवरात्रीचा सण हा आला, देव पूजितो अंबेला. नवरात्रीचा सण हा आला, देव पूजितो अंबेला. मातेचा गोंधळ घातला, देव मागतो जोगवा. मातेचा गोंधळ घातला, देव मागतो जोगवा. मातेचा गोंधळ घातला, देव मागतो जोगवा. आकाशाचा मंडप केला देवीच्या पूजेला. धरतीचा चौरंग बनवला आंबेच्या पूजेला. ब्रह्मांडाचा घट स्थापिला आईच्या पूजेला. नक्षत्रांच्या ज्योती लाविल्या मातेच्या पूजेला. राम मागतो जोगवा, कृष्ण मागतो जोगवा. राम मागतो जोगवा, कृष्ण मागतो जोगवा. नवरात्रीचा सण हा आला, देव पूजितो अंबेला. नवरात्रीचा सण हा आला, देव पूजितो अंबेला. मातेचा गोंधळ घातला, देव मागतो जोगवा. मातेचा गोंधळ घातला, देव मागतो जोगवा. हिरवी चोळी पानांची ती घातली माझ्या देवीनं. पिवळी पैठणी चाफ्याची ती नेसली माझ्या अंबेनं. कानी कुंडल सूर्यांची ती घातली माझ्या आईनं. कपाळी टिकली चंद्राची ती लावली माझ्या मातेनं. शिव मागतो जोगवा, विष्णू मागतो जोगवा. शिव मागतो जोगवा, विष्णू मागतो जोगवा. नवरात्रीचा सण हा आला, देव पूजितो अंबेला. नवरात्रीचा सण हा आला, देव पूजितो अंबेला. मातेचा गोंधळ घातला, देव मागतो जोगवा. मातेचा गोंधळ घातला, देव मागतो जोगवा.